नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
बेडग तालुका मिरज येथे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सरकारने सगळे सोयरेच्या अधिसूचनेचे अधिवेशनात कायद्याबाबत सकारात्मक कोणताही निर्णय घेतला नाही. त्यामुळे सरकारच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या व सरकारच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. बेडग येथे गेले पाच दिवस आमरण उपोषण प्रकाश वाळेकर यांचे सुरू होते. मराठा बांधवांच्या आग्रहाखातर त्यांनी उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी सरकारने अधिवेशनात जो दहा टक्के मराठा आरक्षण देण्याचा एकमताने ठराव मंजूर करण्यात आला, त्यावर संपूर्ण महाराष्ट्रासह बेडग येथेही संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. सरकारने तोंडाला पाणी पुसण्याचे काम केले आहे, फसवे आरक्षण देऊन मराठा समाजाची फसवणूक केली आहे, अशा प्रकारे संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. उपोषणस्थळी सरकारच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या व पुढील आंदोलनाची दिशा जे मनोज जरांगे पाटील सांगतील त्याप्रमाणे असेल, असे बेडगच्या मराठा बांधवांनी यावेळी बोलताना सांगितले.
आता इथं चालू असलेलं मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उपोषण चालू होतं. जरांगे पाटील साहेबांना पाठिंबा दिला इथून, परंतु महाराष्ट्र शासनानं आज विशेष अधिवेशना अधिवेशनामध्ये सपशेल मराठा समाजाला फसवलेला आहे आणि मराठा समाजाचा घात केलेला आहे. म्हणून आता इथून पुढं आंतरवली सराटीमधून जरांगे पाटील जे काय उद्या दिशा ठरवतील त्या पद्धतीनं पुढील दिशा आम्ही आमच्या गावकऱ्याच्या वतीनं सगळं काम करणार आहे आणि गावकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन आत्ता इथं आजचं हे उपोषण स्थगित करण्यात आले.
Sunil Patil, seven star news, Miraj.